हॅलो, मी pv Thorat आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीच्याला जवळपास दीड दोनच्या आसपास तुमचे फार्मसी ऑफिसरचे रिझल्ट आलेले आहेत. आरोग्य विभागाची जी तुमची एक्झाम झाली होती ज्याच्यामध्ये आठ विभागामध्ये तुमच्या वेगवेगळ्या जागा होत्या, तर त्या विभागाचा रिझल्ट लागलेला आहे. आपलं टेलिग्रामचं चॅनल आहे आयडियल फार्मसी कोचिंग, याच्यावरती तुम्हाला मी हे रिझल्ट तुम्ही बघू शकता. ठाणे विभाग असेल, तुमचा पुणे विभाग असेल, अकोला विभाग असेल, कोल्हापूर विभाग असेल, तुमचा छत्रपती संभाजीनगरचा विभाग असेल, लातूर असेल, नागपूर असेल किंवा नाशिक असेल. तर अशा प्रकारचे जवळपास आठ वेगवेगळे विभाग होते ज्याच्यामध्ये तुमच्या आरोग्य विभागाच्या जागा फार्मसी ऑफिसरच्या निघलेल्या होत्या आणि त्याचा रिझल्ट रात्री दोन अडीचच्या आसपास लागलेला आहे. तर सर्व पी डी एफ मी तुम्हाला टेलिग्राम चॅनलमध्ये शेअर केलेत. आता आपण शॉर्टमध्ये महत्त्वाचं पहिलं जे पी डी एफ आहे, पहिला जो रिझल्ट आहे ठाणे जिल्ह्याचा, ते तुमच्याशी मी डिस्कस करेल. तर अशा प्रकारचं पूर्ण हे पी डी एफ असणार आहे, सत्तावीस पेजेस तुम्ही बघू शकता. याच्यामध्ये पहिल्यांदा फिजिकली चॅलेंजची कॅटेगरी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही topper बघू शकता आणि वेटिंग लिस्टवरचे विद्यार्थी बघू शकता. एकशे शंभरचा topper आहे आणि वेटिंग लिस्टमध्ये सुद्धा शंभरचा तुम्ही वेटिंग लिस्टमध्ये विद्यार्थी बघू शकता. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता ओपन जनरलमध्ये एकशे एकसष्टचा topper आहे, खालचे विद्यार्थी एकशे एकोणसाठपासून वेटिंग लिस्टमध्ये पडलेत. ओपन वुमन रिझर्वेशनचा बेनिफिट घेतलेले विद्यार्थी पहिले चार जणांचं सिलेक्शन झाले, बाकी खालचे वेटिंग लिस्टमध्ये पडलेले आहेत. त्याच्यानंतर ओपन प्रोजेक्ट पार्ट टाईम ग्रॅज्युएटमध्ये एकशे बारावरती सिलेक्शन झाले, खालचे वेटिंग लिस्टमध्ये पडलेत. त्याच्यानंतर ओपन तुमचं ओपन स्पोर्टमनमध्ये एकशे एकावन्नचा topper आहे, बाकी वेटिंग लिस्टमध्ये पडलेले आहेत. त्याच्यानंतर शेड्यूल कास्टमध्ये जनरलमध्ये एकशे छत्तीसचा topper, बाकी वेटिंग लिस्ट आहे. ओ बी सीमध्ये जनरलमध्ये एकशे छप्पनवरती दोन आहेत, एकशे चोपन्न बावन्नचं सिलेक्शन झालेलं आहे आणि खाली एकशे सत्तेचाळीसपासून waiting list. O B C woman रिझर्वेशनचा benefit घेतलेल्या तीन महिला लागल्यात, बाकी खाली वेटिंग लिस्ट आहे. ओ बी सीमध्ये पार्ट टाईम ग्रॅज्युएट एकशे एकोणपन्नासवरती सिलेक्शन झाले, बाकी वेटिंग लिस्ट पडलेली आहे. ई डब्ल्यू एस जनरलमध्ये एकशे सत्तेचाळीस एकशे पंचेचाळीसचं सिलेक्शन झाले, बाकी वेटिंग लिस्ट. त्याच्यानंतर ई डब्ल्यू एस वुमन रिझर्वेशनमध्ये एकशे एकोणचाळीसवरती सिलेक्शन झाले, बाकी वेटिंग लिस्ट पडलेली आहे. खाली तुम्हाला कॉमन मेरिट लिस्ट दिलेली आहे, ज्याच्यामध्ये topper तुम्ही बघू शकता एकशे एकसष्ट मार्कचा topper आहे. अशा प्रकारची पूर्ण ही लिस्ट तुम्ही बघू शकता. तुमचा पहिला विभाग मी डिस्कस केला आहे ठाणे जिल्ह्याचा. अशा प्रकारचे बाकीचे सात तुमचे वेगवेगळे विभाग आहेत, ज्याच्या प्रकार अशाच प्रकारचं त्यांच्यामध्ये सुद्धा फिजिकली चॅलेंजचे लोक त्यांचं सिलेक्शन झालेले, त्याच्यानंतर वेटिंग लिस्टमध्ये पडलेले विद्यार्थी, अशा प्रकारचे बाकीचे सुद्धा सेम रिझल्ट तुम्ही बघू शकता. सगळे रिझल्ट तुम्हाला मी टेलिग्राम चॅनलवरती शेअर केलेले आहेत, त्याच्यामधून तुम्ही बाकीच्या गोष्टी चेकआउट करू शकता की तुमचं सिलेक्शन झालेलं आहे किंवा झालेलं नाही, वेटिंग लिस्टमध्ये तुमचं नाव पडलेलं आहे किंवा पडलेलं नाही. अशा प्रकारचा पहिला रिझल्ट डिस्कस केलेला आहे. त्याच्यानंतर बाकीचे जे रिझल्ट आहेत ते मी वन बाय वन तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न केला. ह्या पी डी एफ तुम्हाला मी सगळ्या टेलिग्राम चॅनलवर टाकून दिले, तिथून तुम्ही बाकीच्या गोष्टी चेकआउट करू शकता. तर आजच्या व्हिडिओ फक्त एवढंच, भेटूया काही पुढच्या महत्त्वाच्या अपडेटसोबत. तुम्ही तुमची काळजी घ्या. जय हिंद, वंदे मातरम.